Ladki Bahin Yojana तब्बल 1.25 लाख महिलांचे अर्ज बाद, तुमचं नाव यादीत आहे का? लगेच चेक करा. लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीत मोठा धक्कादायक खुलासा झाला आहे. मराठवाड्यातील तब्बल 1.25 लाख महिलांचे अर्ज बाद करण्यात आले आहेत. यात वयोमर्यादेत न बसणाऱ्या तसेच एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांचे अर्ज अपात्र ठरवले गेले आहेत. तुमचे नाव यादीत आहे का हे ऑनलाईन तपासता येणार आहे. लाडकी बहीण योजनेची पार्श्वभूमी. महिला सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाखो महिलांनी अर्ज केले होते. पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये आर्थिक सहाय्य देण्याची तरतूद करण्यात आली आहे. मात्र मोठ्या प्रमाणात गैरप्रकार उघड झाल्याने सरकारने अर्जांची टप्प्याटप्प्याने पडताळणी सुरू केली. या योजनेत अनेक महिलांनी निकषांबाहेर जाऊन लाभ घेतल्याचे देखील उघड झाले आहे. त्यानंतर 26 लाख महिलांचे अर्ज राज्यभरातून अपात्र ठरवले गेले. यातील मोठा वाटा मराठवाड्यातील आहे. येथे सखोल तपासणीनंतर तब्बल 1,24,937 महिलांना योजनेतून वगळण्यात आले आहे. पहिला टप्पा, वयोमर्यादेचा अडथळा. पहिल्या टप्प्यात वयाच्या निकषांमध्ये न बसणाऱ्या महिलांची छाननी करण्यात आली. 21 ते 65 वर्ष वयोगटाबाहेरील महिलांना लाभ घेता येत नाही. त्यामुळे तब्बल 40,228 अर्ज अपात्र झाले. या महिलांना पुढे योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसरा टप्पा, एकाच कुटुंबातील अधिक अर्ज. दुसऱ्या टप्प्यात अंगणवाडी सेविकांनी गावागावात जाऊन प्रत्यक्ष पडताळणी केली. यात अनेक कुटुंबांनी दोनपेक्षा जास्त महिलांना योजना मिळवून दिल्याचे दिसून आले. या प्रकारामुळे 84,709 अर्ज रद्द केले गेले. शासनाने स्पष्ट केले आहे की एका कुटुंबातील केवळ दोन महिलांनाच या योजनेचा लाभ मिळेल. कोणते जिल्हे प्रभावित? मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये ही कारवाई करण्यात आली. छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमधील हजारो महिलांना योजनेच्या लाभातून वंचित व्हावे लागणार आहे. नाव तपासण्याची प्रक्रिया. तुमचा अर्ज बाद झाला आहे का हे तपासण्यासाठी महिला व बालविकास विभागाची अधिकृत वेबसाईट वापरता येईल. अधिकृत पोर्टलवर लॉग इन करा. माझी लाडकी बहीण योजना या पर्यायावर क्लिक करा. तुमचा आधार क्रमांक किंवा अर्ज ID टाका. स्क्रीनवर अर्जाची सद्यस्थिती दिसेल. तसेच जवळच्या महिला व बालविकास कार्यालयाशी संपर्क साधूनही तुम्हाला हे तपासणी करता येणार आहे.
लाडकी बहीण योजनेत मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार उघड झाल्याने 1.25 लाख महिलांचे अर्ज अपात्र ठरवले आहेत. मात्र पात्र महिलांना नियमितपणे योजनेचा लाभ मिळत राहणार आहे. त्यामुळे तुमचे नाव यादीत आहे का हे तपासणे देखील अत्यंत आवश्यक आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.